MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश आलंय. जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेला जी आर स्वीकारलाय. यावेळी अभ्यासकांनी काही दुरुस्त्या सांगितल्या आहेत, त्या आरक्षण उपसमितीनं स्वीकारल्या. त्यानंतर उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी जरांगे पाटलांना उपोषण सोडण्याची विनंती केली. यानंतर जरांगे पाटलांनी उपोषण सोडलंय. मराठा आरक्षणाबाबत सुरू असलेलं उपोषण सोडल्यानंतर जरांगे पाटलांच्या डोळ्यात आनंदाश्रू दिसत होते, तसेच त्यांच्या चेहऱ्यावर समाधानही दिसत होते. उपोषण सोडताना जरांगे पाटलांनी मराठा बांधवांना गावाकडे जाताना काळजी घेण्याचं आवाहन केलंय. तसेच मी आता रुग्णालयात जाणार आहे असंही त्यांनी सांगितलंय. पाच दिवसाच्या या उपोषणानंतर जरांगे पाटलांच्या बऱ्याच मागण्या मान्य झाल्या. उपोषण सोडल्यानंतर गणपतीची आरतीही करण्यात आली. तसेच मराठा आरक्षण उपसमितीनं मराठा समाजाचे आभार मानले. सरकारनं जारी केलेला हा जी आर हैदराबाद गॅझेट संदर्भात आहे. जात प्रमाणपत्र देणं व त्याची पडताळणी करणं याकरता सन दोन हजार एकच्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस व त्याअंतर्गत कार्यपद्धती निश्चितीकरता नियम तयार करण्यात आलेले आहेत. यामध्ये हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी केली जाईल. त्यासाठी सक्षम अधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीनं अहवाल देण्यासाठी गावपातळीवर समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीत ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी असतील असं या गॅझेटमध्ये नमूद आहे. स्थानिक चौकशी करून खातरजमा केली जाईल. मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटाईनं शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी तो किंवा त्याच्या पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रांमध्ये राहत असल्याबद्दल प्रतिज्ञापत्र सादर करावे. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा केलं जाईल असंही शासन निर्णयात नमूद आहे.